नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, अकोल्यात ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे सत्तावन्न हजार हेक्टर बाधित. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर मार्केटमध्ये टोमॅटोचे दर तेजीत. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रताळ्याची आवक वाढली. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात मोठी गुंतवणूक आणण्यासाठी प्रयत्नांना अपेक्षित यश मिळत नाही, गडकरी यांची खंत. त्यानंतरची बातमी आहे, मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी जालन्यातून त्रेपन्न हजार अर्ज. त्यानंतरची बातमी आहे, बुलढाणा जिल्ह्यात रब्बी हंगामाचा pik vima लवकरच जमा होणार. त्यानंतरची बातमी आहे, कोतवालाच्या मानधनात दहा टक्के वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत अडतीस लोककल्याणकारी निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, पिके पाण्यात, सर्व्हर डाऊन आणि शेतकरी हातबल, उत्तर सोलापूर तालुक्यातील परिस्थिती. त्यानंतरची बातमी आहे, ठाण्यात उत्तम दर्जाचा कांदा अर्ध्या किमतीत, साठ ते ऐंशी रुपये कांद्याला भाव. त्यानंतरची बातमी आहे, पावसाने स्ट्रॉबेरी रोपवाटिकेचे नुकसान, लागवडी रखडल्याने शेतकरी चिंतेत. त्यानंतरची बातमी आहे, धड खिसा नाही एकाचा हात दुसऱ्या शर्टाला, सरकारने विद्यार्थ्यांना दिलेले गणवेश पाहून विरोधक संतापले. त्यानंतरची बातमी आहे, सौर कृषी पंपाच्या मागणीत मराठवाडा अग्रेसर, जालना जिल्हा आघाडीवर. त्यानंतरची बातमी आहे, देशी गाई राजमाता गोमाता घोषित, राज्य सरकारनं मंत्रिमंडळ बैठकीत घेतला निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज, राज्याच्या बहुतांश भागात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळी मराठवाड्यावर आभाळमाया, आठही जिल्ह्यात पावसाने शंभरी ओलांडली. त्यानंतरची बातमी आहे, गुड न्यूज, मुंबईत दाबलं बटन, गावाकडं आले पैसे, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दहा हजार अनुदान जमा. त्यानंतरची बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, रिटायर नंतर निधीमध्ये वाढ. त्यानंतरची बातमी आहे, रब्बी हंगामासाठी बियाणे विक्रीसाठी सुरू. त्यानंतरची बातमी आहे, हमीभावाने ज्वारी खरेदीस आज शेवटची मुदत. त्यानंतरची बातमी आहे, सूक्ष्म सिंचनाच्या दोनशे कोटी रुपयाच्या अनुदान वितरणाला मान्यता. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन कापूस अनुदान वितरणाचा ई शुभारंभ, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा. त्यानंतरची बातमी आहे, डबल धमाका, अखेर प्रतीक्षा संपणार, नऊ पॉईंट पाच कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचे वीस हजार कोटी येणार. मोदी स्वतः महाराष्ट्राच्या दौऱ्यावर, पाच ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.